हाय फ्रेंड्स, मी Jagannath Gurav आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज आहे सात जून दोन हजार चोवीस आणि आज मी निघालो आहे ते राजापूरची गंगा, जी तेवीस मार्चला राजापूरमध्ये आगमन झालं होतं आणि राजापूरमध्ये तीर्थक्षेत्राचं एक स्वरूप प्राप्त झालं होतं. तर आज ती गंगा येऊन आज पंच्याहत्तर दिवस झालेले आहेत आणि आज आपण जात आहोत. आज राजापूरची गंगा कशी आहे, किती केवढ्या प्रमाणामध्ये आहे, जो मूळ गंगेचा प्रवाह असतो तो किती प्रमाणात आहे ते देखील आपल्याला पाहायचं आहे. आणि गंगे गंगा अजून किती दिवस असू शकते, कारण गंगेचं वास्तव्य हे जवळजवळ तीन महिने असते. राजापूरच्या गंगेचं हे महत्त्व आहे. तर राजापूरची गंगा ज्यावेळेला आगमन होते त्यावेळेला ती एकदा आगमन झालं की तीन महिने तिचं वास्तव्य असतं आणि त्यानंतर अंतर्धान पावते तीन महिन्यानंतर. तर आज पंच्याहत्तर दिवस झालेले आहेत. तर मित्रांनो, नव्वद दिवसाचा तीन महिने होतात, म्हणजे अजूनही पंधरा दिवस गंगेचं वास्तव्य आहे असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु आज आपण जाऊन पाहूया गंगेची आताची परिस्थिती कशी आहे. आणि आपण आता आहोत ते राजापूरच्या हायवे नंबर सहासष्टवरील सर्वात उंच ब्रिज आहे, त्या ब्रिजवर आपण आता आलेलो आहोत. समोर पाहत आहात, हा आहे मोठा ब्रिज आहे. तर कोकणामध्ये रात्रीपासून पावसाला सुरुवात झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण रात्री एक नंतर पाऊस पडायला लागला. तर बराच वेळ पाऊस पडत होता, बऱ्यापैकी पाऊस पडला आपल्या कोकणामध्ये. राजापूरमध्ये तर पडलाच पाऊस. आणि परत दोन दिवसापूर्वी इथे एक ॲक्सिडेंट झालं होतं, तेही तुम्हाला मी जाता जाताच चालता चालताच तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. खूप मोठा भीषण अपघात झाला होता आणि त्यामध्ये एक व्यक्ती ही मयत झाली होती आणि सहा जण हे गंभीररित्या जखमी होते. तसंच आणखीनही पाच जण हे किरकोळ जखमी होते. तर ह्या समोर आपण पाहत आहात हे आहे हे ठिकाण. ही सुमो अजूनही तिथेच आहे, पाहत आहे आपण. आणि ज्या मोटरसायकल देखील तीन उडवल्या गेल्या होत्या उडवल्या गेल्या होत्या त्या देखील ते तिथेच आहे. आणि तो ट्रक पाहताय आपण, कंटेनर जो कोळसा वाहू कंटेनर होता तो देखील तिथेच आहे अजून.
तर तो अपघात झाला होता, तो एक ब्रेक फेल झाला, काही कंटेनरचा ब्रेक फेल झाला, त्यामुळे अपघात झाला अशी माहिती मिळाली होती. आणि त्यामध्ये एक ठार तसंच पाच जण सहा जण गंभीररित्या जखमी होते आणि पाच जण हे किरकोळरित्या जखमी होते. आणि मयत झाल्यापैकी आपल्या राजापुरातील जे शेडेगाव आहे तेथीलच फाटक म्हणून अशी व्यक्ती होती जी मयत झाली. चला तर आपण आता जाऊया गंगातीर्थाकडे. आणि आता आपण आहोत ते हायवे नंबर सहासष्टवरून. तर मित्रांनो, त्या बाजून देखील जो मोठा ब्रिज आहे त्या ब्रिजच्या बाजूला एक छोटा ब्रिज आहे ब्रिटिशकालीन, तिथून देखील रस्ता जातो गंगातीर्थावर. आणि तिकडून गेला तर गंगातीर्थाला जाताना तुम्हाला गरम पाण्याचा झरा देखील पाहायला मिळतो. आणि ह्या रस्त्याने आपण आलो हायवेने तर आपल्याला असा डायरेक्ट गंगेवर जाता येतं. आता आपण आहोत तो एरिया आहे कुंभारवाडी. आणि हे गंगातीर्थ जे आहे ते राजापूरपासून जवळजवळ तीन किलोमीटर अंतरावर आहे. आता मी डेपोवरून आपला व्हिडिओ चालू केलेला आहे, जो राजापूरचा एस टी डेपो आहे तिथून आपण हा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, गंगेविषयी सांगायचं झालं तर गंगेवर येणारे जे भाविक आहेत त्यामध्ये माझ्या माहितीनुसार कोल्हापुरातून बरेचसे भाविक इथे गंगा तीर्थाचा लाभ घ्यायला येतात. कारण मला मी जो व्हिडिओ अपलोड केला होता ज्यावेळेला गंगेचं आगमन झालं आणि तो व्हिडिओ बराच व्हायरल झाला होता, त्याबद्दल सर्व व्ह्युअर्सचे आपल्या आणि सर्व जे परिवारातील सर्व आहेत आपल्या यूट्यूबच्या परिवारातील सर्वांचे मनपूर्वक आभार मान आभार मानतो. तसंच जे आपले व्ह्युअर्स आहेत, दर्शक आहेत यूट्यूबवरचे, यूट्यूबचे आपल्या चॅनलचे, त्यांचे देखील मनापासून धन्यवाद. आणि ते जवळजवळ व्ह्यूज दीड लाखाच्याही वरती गेले होते. त्यानंतर मी आता तो व्हिडिओ चेक केला नाही आता किती व्ह्यूज आहेत ते, पण चांगला प्रतिसाद मिळाला होता. आणि त्यामुळे कोल्हापुरातून तसंच बेळगाव या ठिकाणाहून मला बरेचसे कॉल आले होते गंगेविषयी, गंगा अजून आहे की नाही व आता गंगेची परिस्थिती कशी आहे. आणि त्या आणि तसंच गंगेविषयी लोकेशन विचारून म्हणजे कशाप्रकारे यायचं असं विचारूनसुद्धा बरेचसे भाविक आपल्या गंगेचा लाभ घेऊन गेलेले आहेत. आणि अजूनही कोणाची या कोणाला यायची इच्छा असेल तर आपली जी राजापूरची गंगा आहे त्या गंगेवर येऊ शकतात. त्यासाठीच मी हा आता व्हिडिओ करत आहे. आणि आज पंच्याहत्तरावा दिवस आहे राजापूरची गंगेचा. जसं आपलं भा आपला भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली आणि त्यानंतर त्याला अमृत महोत्सवी वर्ष असं जाहीर केलं गेलं. त्याचप्रमाणे आपल्या राजापुरातील ही जी गंगा आहे ती गंगा गंगेचं आगमन होऊन आज पंच्याहत्तरावा दिवस आहे. तर मला देखील वाटतं की आपल्या राजापूरच्या गंगेला देखील आपण असं म्हणू शकतो की अमृत महोत्सवी दिवस म्हणजे गंगेचा आहे आजचा, असं आपण म्हणू शकतो. तर आपण पाहत आहे जो राजापुरात रात्री पाऊस पडला तो अजूनही रस्ता आपल्याला दिसत पाहता येईल, ओला अजून रस्ता आहे. बऱ्यापैकी प्रमाणामध्ये पाऊस पडला आपल्या राजापूरमध्ये. आणि आपण आता आलो आहोत ते कनेरीवाडीच्या आसपास आलेलो आहोत. हो हो आणि आपले ही जी घरं पाहत आहात ही आहे कनेरीवाडी. आणि मित्रांनो, आपण आजचा जो व्हिडिओ पाहत आहात आणि या अगोदरचाही जो आठवडा बाजारातील मी व्हिडिओ केला होता आपण आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. मी एक नवीन कॅ ॲक्शन कॅमेरा घेतला आहे, D J I action three, जो मला पडला बत्तीस हजाराला पडला आणि तो मी ॲडव्हेंचर किट सेट घेतलेला आहे. तर आपण हे जे व्हिडिओ पाहता ते ॲक्शन कॅमेरा ते जे ॲक्शन कॅमेरा तीन ह्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण हा व्हिडिओ पाहत आहात. तर व्हिडिओ आपल्या क्लॅरिटी आवडली तर नक्कीच कमेंट्समधून आम्हाला सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि कशी क्लॅरिटी आहे व्हिडिओची ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट्समधून सांगा. आता आपण गंगेच्या जवळपास आलेलो आहोतच. आता ही कनेरीवाडी संपल्यानंतर पुढे आहे ती सोडियेवाडी आणि सोडियेवाडीच्या समोरच आपलं गंगातीर्थ आहे राजापुरातील. आणि हा जो ठिकाण आहे हे आहे उन्हाळा हे ठिकाण आहे, राजापुरातील पवित्र ठिकाण आहे. कारण उन्हाळ्यावर खूप काही आपल्याला गोष्टी पाहायला मिळतात, गरम पाण्याचा झरा, तसेच ही राजापूरची प्रसिद्ध गंगा आणि तसेच जुनी पुराणी ग मंदिरं देखील आहेत. आई महालक्ष्मीचं मंदिर देखील आहे, ते प्रसिद्ध मंदिर आहे आपल्या राजापुरातील.
आता काही अंतरावरच गंगातीर्थाचं ठिकाण आहे. रस्ता थोडा खराब आहे. आपण पाहतात रस्त्यावर खड्डे बऱ्याच प्रमाणात आहेत आणि पाऊस पडलेल्याचा हे एक पुरावा आपण पाहू शकता. जर रस्त्यामध्ये जे डबकं आहे ते पाण्याने भरलेलं आहे अजून देखील. आणि मा ज्या मळ्या आहेत त्या देखील पाहता थोडं थोडं आपल्याला पाणी पाहायला मिळेल मळ्यांमध्ये. आता लगेचच आता पाऊस सुरू झालेला आहे जवळजवळ आपल्या कोकणामध्ये. आता शेतकरीसुद्धा शेतीवर जाण्याच्या तयारीत असतील. आणि इथे सोडियेवाडी आहे आतमध्ये आणि इथेच बाजूला ही गंगातीर्थ आहे आपल्या राजापूरचं. जी आता गर्दी असायची पूर्वी ती आता कमी आहे. आपल्याला जेव्हा आपण पाहत आहात ते जे पार्किंगचा जो ठिकाण आहे ते आता रिकामी दिसतंय आपल्याला. पाहूया गंगा आहे की नाही. आणि ते बाजूला आहे जिल्हा परिषद पूर्व प्राथमिक शाळा उन्हाळे नंबर एक. दुकानं देखील आहेत अजून, म्हणजे गंगा अजून आहे, गंगेचे वास्तव्य आहे. तर आपण आता गंगातीर्थावर आलेलो आहोत. पाहत आहात समोर दुकान आपण पाहत आहात, प्रसादाचं दुकान आहे. आणि आज पार्किंग जे जागा आहे पार्किंगसाठी केलेली ती पूर्णपणे रिकामी आहे. आज कोण कोणाची रेलचेल दिसत नाही भाविकांची, कारण पावसाला सुरुवात झाली आहे. काल रात्रीसुद्धा पाव म्हणजे रात्रीसुद्धा पाऊस पडला एक नंतर. दुकान आपण पाहत आहात ही सुद्धा आता बंद आहेत. म्हणजे जवळजवळ गंगा अंतर्धान पावण्याच्या वाटेवर आहे. इकडे पाहतात हॉटेल्स देखील आहेत. आता काय गंगा आज गर्दी कमी दिसते आहे,
गंगा जाईल आता दोन दिवस, तीन चार दिवसात.
दोन तीन दिवसात गंगा जाईल असं म्हणताय. ठीक आहे. तर आपण ऐकताय इथले जे स्थानिक आहेत ते आता सांगतात की एक दोन दिवसात गंगा जाऊ शकते.
दोन महिने अकरा दिवस.
इथे गावातील स्थानिक आहेत त्यांची सुद्धा आपण चर्चा करूया. आपण आता गंगा तीर्थाच्या प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत. काका काय वाटतं गंगा आणखी किती दिवस असू शकते?
आता किती झाले? आता दोन महिने अकरा दिवस झाले ना, अजून दहा एक दिवस तरी.
आज पंच्याहत्तरावा दिवस आहे.
आज पंच्याहत्तर दिवस, अजून फार फार दहा दिवस तरी राहील.
हां हां राहील असं म्हणताय.
हां.
हां हां. तर इथले स्थानिक आहेत त्यांच्याकडून आपण ऐकू ऐकतोय की अजून दहा दिवस तरी गंगा राहील. पाहते अजूनही प्रसादाची दुकानं अजूनही तिथे इथे आहेत आणि गर्दी खूप प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. आता जवळजवळ गंगातीर्थ आपल्याला रिकामीच दिसतंय, फक्त हे दुकानदार आपल्याला दिसत आहेत.
गंगापूजन होत नाही तोपर्यंत टेन्शन नाही.
काय हो, निवांत
हॅलो मोर्या.
निवांत एकदम.
हॅलो.
आता सध्या भाविक खूप कमी झाले आहेत कारण पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे.
पिंजरा बोलते पंढरपूर. या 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 डॉक्टर इकडे या.
हा, आमचे मोंडे साहेब देखील आहेत आपले उन्हाळ्याचे स्थानिक.
नमस्कार.
आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय का का अजून गंगा किती दिवस राहू शकते अंदाज?
काय अंदाज नाही सांगू शकत आपण.
आज पंच्याहत्तरावा दिवस आहे.
आज पंच्याहत्तरवा दिवस तरी तुझा काय अंदाज सांगू शकत नाही. तिचा नव्वद दिवसाचा हा जास्तीत जास्त कालावधी तर आहे, हे आपणा सर्वांनाच माहिती आहे.
हां हां
त्यापेक्षाही एकशे बारा दिवस जास्तीत जास्त राहिले हेही एक रेकॉर्ड आहे.
हां हां
आता तो रेकॉर्ड क्रॉस करते की नाही करते ते पाहायचं आहे.
हां हां अधिक बरं, पाऊस जो लांबवला आहे त्याचं काय, त्याला कारण काय गंगा म्हणता येईल का?
ते नक्की नाही कुणी सांगू शकत. नाही नाही, त्याला का गंगा माता कारण आहे असं नाही, हे फक्त लोकांचं गृहीत आहे.
अच्छा अच्छा हां हां हां
लक्षात आलं का? पाऊस आता मृग नक्षत्र चालू झालं आहे, सातला पाऊस पडतोय, पाऊस खरा झाला आहे हे तर लोकांना कळतं आहे, बरोबर की नाही?
बरोबर.
पण गंगेमुळे पाऊस लांबवला हे गृहीत चुकीचं आहे.
हो हो चुकीचं आहे, बरोबर.
हां, नक्कीच चुकीचं आहे.
ठीक आहे, आपण आता हे स्थानिक आहेत मोंडे साहेब यांच्याकडून आपण ऐक ऐकलात.
धन्यवाद.
तिकडे आपण पाहता तिकडे दुकानं लागलेले आहेत आणि गर्दी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. तर ते दुकानदार कधीपासून आपल्याला बोलवत आहेत. हां बोला, काय म्हणायचं मग गंगेबद्दल?
आमच्या मॅडमला दाखवायचं ये.
काय नाही, गंगेबद्दल काय, दरवर्षी येते, धंदा होतो व्यवस्थित.
काय ममता, अग तू मुलाखत
पब्लिक
हां हां
दाखव.
आता पाऊस पडलेला आहे, त्यामुळे आम्ही आता गावाकडे निघण्यास तयार आहोत.
हां हां बरं, इथले जे स्थानिक आहे त्यांनासुद्धा एक रोजगाराची संधी पण प्राप्त होते त्या निमित्ताने.
एकच नंबर.
हां हां बरं.
हो हो, बोला बोला.
हां हां काय म्हणता दादा?
काय नाही, निवांत.
निवांत.
हां,
गंगाची गर्दी कधीपासून साधारण कमी झाली
गर्दी एक पंधरा दिवस झालं साधारण कमी, म्हणजे काहीच नाही.
आता?
गंगेत गर्दीचा म्हणजे फरकच जाणवला.
अच्छा, तर सुद्धा साधारण एक दिवसभरातून विचार केला तर किती भाविक येत असतील?
आता व्यापारी हळूहळू निघायला लागले. दिवसभरात विचार केला पा प मागचे पंधरा दिवस भरपूर, म्हणजे हा ते पाच दहा हजाराच्या वरती येत होते.
हां हां हां
काय ते चालूच होते. एक ते द हजार हजाराचा टप्पा निघून जायचा, म्हणजे वीस हजाराच्या दरम्यान येत होते.
अच्छा, दरम्यान हां बरोबर.
हां, मागचे पंधरा दिवस.
हो हो
आता एक चारशे प पब्लिकसुद्धा येत नाहीत भाविक इथं.
अच्छा हां हां. तर आपण पाहत आहात इथले जे आता दुकानदार आहेत त्यांच्याकडूनच, कारण हे चोवीस तासच इथे असतात, बारा तास तरी इथे असतातच दुकानदार दुकानामध्ये. तर आता गंगा जवळजवळ आता अंतर्धान पावण्याच्या वाटेवर आहे. तर आपण बघताय जे गंगा तीर्थाचे कुंडांचे ठिकाण आहे ते पूर्णपणे आता रिकामे आहेत. तिथे भाविकांची गर्दी नाही, तर भाविकच दिसत नाही आहेत. आपण आधी मूळ गंगा पाहूया किती प्रमाणामध्ये आहे. इथे मूळ गंगेचं आपण नाव देखील पाहता, ही मूळ गंगा आहे. मूळ गंगा अजून आहे, बऱ्यापैकी प्रवाह आहे आपण पाहत आहे.
आणि तसंच इथे बाजूची जी कुंड आहेत ते देखील पाहत आहे. कुंडामध्ये देखील पाणी आहे आणि पाणी आता स्वच्छ दिसतंय. याचा अर्थ आता भाविकांची इकडे गर्दी खूप प्रमाणात कमी झालेली आहे. काका, काय बा साधारण आता इथे काय अवस्था आहे आता गंगेत गंगा तीर्थाची?
सध्या ही शाळा सुरू, कॉलेज शाळा सुरू झाल्या सुरुवात झाली तेव्हा मग गर्दी कमी होत चालली आहे.
गर्दी कमी होत चालली आहे. हां हां.
कमी होत चालली.
आणि आता जवळ गंगा अजून किती दिवस राहू शकते असं तुम्हाला वाटतंय?
अजून जवळजवळ पाऊण महिना राहू शकते.
अच्छा, आज पंच्याहत्तरावा दिवस आहे गंगेचा, म्हणजे जवळजवळ तीन महिने विचार केला तर नव्वद दिवस गंगा ही असतेच.
हां हां.
हां, आणि आता थोडी मध्ये मधल्या काळामध्ये ती अनियमित झाली होती, परंतु आता असं वाटतंय की गंगा नियमित चालू होईल असं वाटतंय.
होय, वाटतं आहे.
हां हां. आणि आपल्या राजापुरातील गंगेचं महत्त्व पुन्हा प्राप्त होईल ही खरोखरच महत्त्वाची गोष्ट आहे. तर आपण पाहत आहे इकडे कुंड आहेत आणि हे सर्व आता रिकामे आहेत. इथे आता भाविक तुम्हाला दिसत नाहीत. वरती दुकानं देखील आहेत. आता काही भाविक इथे आता आलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी जरा चर्चा करूया. त्या अगोदर आपण जी दुकानं पाहत आहे ती जी वरच्या बाजूची दुकानं आहेत तिकडे पण आपण एक राऊंड मारूया नंतर. तर तुम्ही कुठून आलात?
हा, सॉरी, मूळ जयसिंगपूर, कोल्हापूर जयसिंग.
जयसिंगपूर, कोल्हापूर. हां हां. तुम्ही आता पहिल्यांदा आलात की याच्या अगोदर आला होतात?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आलात आहे. आणि उशिरा काय एवढं?
आम्हाला माहीत नाही ना गावानं.
अच्छा अच्छा. हां हां. तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या कोकणामध्ये. तर आपण पाहतात आता आपण आलेलो आहोत ते आता आपण गंगामाईचं दर्शन देखील पाहू घेऊया आणि जे काशीकुंड आहे ते देखील पाहूया. हे आपण समोर पाहत हे आहे काशीकुंड आणि इकडे हे गाईमुखातून इथे पाणी प्रवाह आणि इथे बरेचसे भाविक इथे आंघोळ करतात, तिथे स्नानाचा आनंद घेतात. तर आपण गंगामाईचं दर्शन घेऊया. हे आपल्या गंगामाईचं ठिकाण आहे. आणि आता इथे आपण सहाणे सहाणे हां हां नमस्कार,
नमस्कार. महाकोकणचं स्वागत आहे गंगा तीर्थावर.
thank you.
तिसऱ्यांदा आज गंगा तीर्थावर आल्याबद्दल अभिनंदन आणि धन्यवाद.
हो हो, आज पंच्याहत्तरावा दिवस आहे गंगेचा.
धन्यवाद. हो
जसं आपल्या भारताला जसं स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि त्याला अमृत महोत्सवी वर्ष आपण ठीक आहे, तसंच मी त्या गंगेवर गंगेला आता पंच्याहत्तर दिवस झालेला आहे म्हणून मी अमृत महोत्सवी दिवस म्हणून मी एक आपला म्हटलं आहे.
म्हणतो. बरोबर.
हां हां.
तर
तर तुम्हाला काय वाटतं, गंगा अजून किती दिवस राहू शकते?
असं अनिश्चितताच हे वैशिष्ट्य असल्यामुळे सांगू शकत नाही अजून एक महिना राहील, दीड महिना राहील, असं कोणतंही प्रेडिक्शन करणं कठीण आहे.
अच्छा.
कारण त्यासाठीच ओळख जास्त आहे गंगेची की येण्याचा, राहण्याचा आणि जाण्याचा असा कोणताही निश्चित कालावधी नाही.
अच्छा.
ऋतूत, तिन्ही ऋतूत कधी येणं आणि कधी आगमन होणं आणि कधी निर्गमन होणं ह्यासाठीच विशिष्ट हे गंगेचं वैशिष्ट्य आहे.
अच्छा.
त्यामुळे सांगू शकत नाही किती दिवस राहील किंवा अजून किती दिवस राहील.
हां.
काही अजून एक महिना पण राहील किंवा एक दोन दिवसात सुद्धा जाईल असं निश्चित सांगता येत नाही.
तर हो हो.
हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
बरं, मला एक विचारायचं आहे, आता बरेच जणांचं असं म्हणणं आहे की गंगा राजापूरमध्ये आली की पाऊस लांबवतो.
हां हां पण आत्ता आज आपण जर बघितलं तर सर्व भागात पडायला सुरुवात झाली पाऊस.
हां, त्याचं एक हां. हां.
ॲक्च्युली आता काल जसं हवामान खात्याने सांगितलं आहे त्याप्रमाणेच पाऊस पडायला सुरुवात झाली.
अच्छा, बरोबर.
त्यामुळे गंगेचं आणि पावसाचं कोणतंही कनेक्शन नाही हे याच्यावरून क्लिअर होतं किंवा सिद्ध होतं आहे की आत्ता पाऊस परवा पण पडला, ह्याच्या अगोदर पण पडला आणि आत्ता धोधो गंगा वाहते.
हां हां. हां. हां हां. बरोबर.
गंगा आत्ता गंगा आलेली आहे, मात्र पाऊसही पडतोय.
आणि हां हां. बरोबर.
त्याचप्रमाणे कुठच्याही कुंडात पावसाचं पाणी ओव्हरफ्लो होत नाही.
अच्छा, हो, बरोबर आहे.
हो
आणि आपण असं एक अंदाज आहे हवामान खात्याचा की केरळला पाऊस पडला की चार दिवसांनी आपल्या कोकणामध्ये पाऊस येतोच.
हो हो
हां, तर आता आपण विचार केला, जर आपण गंगेचं गंगेचा विचार केला की गंगा आल्यामुळे पाऊस लांबवला आहे, तर के केरळमध्ये जवळजवळ चार जूनला पावसाला जवळजवळ सुरुवात झालेली आहे आणि आज चार दिवस होत आहे.
सुरू झालेली आहे आणि त्याप्रमाणे इकडे चार दिवस होत आहेत आणि इथे आता वातावरण तसंच आहे. काल वगैरे थोडाफार पडला आणि सुरुवात झाली आहे.
हो, रात्री पाऊस पडला.
म्हणजे त्याचं गणितही निसर्गाचं आहे आणि गंगेचंही निसर्गा भूगर्भातलं आहे.
हो.
त्यामुळे दोन्ही निसर्गाचीच गणित आहेत. ते निसर्ग आपलं आपलं काम करतोय. कोणतंही निसर्ग म्हणजे गंगेचं आणि पावसाचं डायरेक्टली कनेक्शन नाही किंवा त्याबाबत कोणतीही माहिती नाही आत्तापर्यंत.
अच्छा, एकदा दादा नाव सांगा.
मी केदार साने, गंगापुत्र, राजापूर.
Thank you, खूप खूप माहिती दिलात मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा.
संपर्क करायचा काही नाही, आपल्या कमेंट बघितल्या.
हां,
संपर्क करायचा असेल तर माझा संपर्क क्रमांक आहे एक्क्याऐंशी एकोणपन्नास दोनशे बावीस आठशे सत्तर.
नक्कीच मी स्क्रीनवर हा संपर्क मी दे देईन.
ठीक आहे. गंगा असण्याबद्दल किंवा अन्य कोणत्याही बाबतीत माहिती हवी असल्यास माझे संपर्क साधू शकता. धन्यवाद.
बरोबर, thank you, धन्यवाद.
महाकोकणला एकदा पुन्हा धन्यवाद cover केल्याबद्दल Story.
Thank you, thank you. तर आपण आता पाहिलात की आपली आहे राजापूरची गंगा आणि ही प्रसिद्ध गंगा आहे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्यावेळी घुगरे साहेबसुद्धा आहेत. तर मित्रांनो, आपण गंगेविषयी थोडीफार आपण माहिती जाणून घेतली. म्हणजे आता गंगा आणि पाऊस, कोकणातील पाऊस याचा काय संबंध आहे का, याबद्दल थोडीशी आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आता आपण पाहिला ते गंगेच्या आताची ठिकाण कसं आहे आणि आता गंगा किती प्रमाणात आहे. मस्त. तर आपण आता इकडे जर थांबा ना, इकडे झालं तर इकडे आता आपण आलेलो आहोत, इथे काही देवालय आहेत, त्यांची पण आपण दर्शनं घेऊया.
तर हे श्री महादेवाचं मंदिर आहे, खूप पुरातन असं मंदिर आहे. जय शिवशंकर. हम्म. हां. तर हे तुमचे तुम्ही तुम्ही इथले स्थानिकच आहात ना?
हो. नाही, बेलुक्यात आम्ही इकडं एक एक पालट असतो, एक एक दिवस असतो.
बरं, तुम्ही इथलेच आहात का? तुमचे मूळचे कुठले?
हां हां. हां.
इथलेच ना?
हो, Gurav.
अच्छा, Gurav. अच्छा, मग मी पण गुरवच आहे. <laughs> तर मला सांगा, तुम्ही आता इथे जवळजवळ नाही लग्न झाल्यापासून तर तुम्ही इथेच आहात जवळजवळ.
हां.
तर लग्न होऊन तुम्हाला जवळजवळ नाही म्हटलं तरी एक चाळीस पन्नास वर्ष होऊन झाले.
हो.
तुम्हाला एक इथल्या गंगेचा काही अनुभव असेल, काही जुन्या आठवणी असतील गंगेविषयी, तर तुम्ही सांगा कसं पूर्वी गंगा कशी असायची?
हां. आता जुन आता म्हणजे जुनी माणसं काय सांगत माहिती आहे की इथं मळणी बांधलेली होती, म्हणजे हा वडाचं झाड, तिथं मळणी बांधलेली होती.
हां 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 हां
ती पहिले आली ना का ती कुंड हे येता, काय त्या नाचण्याचा कुंडा, आणि मग पाणी येतं.
हां. अच्छा.
हां, त्याच्यात कुंड्याचा हा बी असता.
हां हां. तर गंगेच्या आठवणी असतील ना, ज्या गंगेवर तुम्ही तेव्हा यायचं त्यावेळी तिथे जे
नाही, आता मी काय सांगू म्हणजे मी जुन्या नाही आहे, नवीन आहे, मला पण माहिती नाही. जुन्या माणसाने माहिती असं.
हां हां. आजी, तुम्ही काय सांगाल का तुमची आठवणी? हो आजी.
मोठ्यानं सांगा.
होय ना, हा आजींना ऐकायला जरा कमी येत आहे. हो हो. चला तर आपण इकडे पुढे जाऊया. तिकडे आता काही दुकान आहेत, तिकडे पण आपण जाऊया, त्यांच्या त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया आताची परिस्थिती, म्हणजे किती भाविकांची रेलचेल असते. आता आपण पाहता ते आता जे नवीन थोड्या वेळापूर्वी आपण जे बोललो तिकडून आलेले जे भाविक आहेत ते आता आंघोळीचा इथे आनंद घेत आहेत, लाभ घेत आहेत. तर आता तुम्ही कुठून आलात आहे गंगेवर?
आम्ही नाशिकहून आलो आहे.
नाशिकवरून. तुम्ही अगोदर कधी आला होता गंगेवर?
हो, इथं पाहुणे राहतात आमचे.
अच्छा.
हां, शिवण्याला.
हां हां. उशिरा कसं काय एवढ्या?
मग लेट आलो होतो ना, आमचं रिझर्वेशन लेटचं होतं, त्याच्यामुळे मग आलो.
अच्छा. हां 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 हां. कसं वाटतं इकडे आला कोकणामध्ये?
मस्त वाटतं, छान वाटतं एकदम.
अच्छा, खूप तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आणि आता थोडी आता गंगा आता अंतर्धान पावण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे थोडी गर्दी पण कमी झाली आणि पाऊस पण पडायला लागला आहे, त्यामुळे गर्दी कमी दिसते.
हो.
आणि खूप गर्दी असते इथे पंधरा दिवसापूर्वी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती गंगेवर. हा, तुम्ही पण इकडचेच? नाशिकवरून आलात आहे.
सोबतच आलो.
अच्छा अच्छा, धन्यवाद. तर आपण पाहतात ही आहेत दुकानं आहेत, ही दुकानं देखील आता अजून देखील चालू आहेत, कारण गंगा अजून किती दिवस असेल याचा काही अंदाज नाही. आता जे केदार साहेब सर बोलले की गंगा राहिली तर पंधरा दिवस पण राहू शकते, महिनाभर पण राहू शकते किंवा दोन दिवसात दोन दिवस राहू शकते, त्याचं काही नेहमी तसं ठीक वेळ नाही आहे. तर आता आपण जाऊया थोडं मागच्या साईडला जाऊया, इकडे सुद्धा काही दुकानं आहेत.
हे पाहता इकडे. हां दुकानदार, काय तुम्हाला काय वाटतं गंगा अजून किती दिवस असू शकते?
काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही, बरोबर ना. गंगा ही अनियमित आहे जवळजवळ. एक आपण एक धरून जातो की साधारण गंगा आल्यानंतर तीन महिने राहते.
होय.
आता पंधरा दिवस बाकी आहेत तीन महिन्याला.
ओके.
तरी आहे मागची बाजू. आता इकडे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असायची, आता गर्दी खूप प्रमाणात कमी झालेली आहे. तर आपण पाहिलात आता आपण गंगेविषयी, आता गंगा किती दिवस राहू शकते आणि गंगेला किती दिवस झाले ते देखील आपण आता पाहिलात. तर अजूनही गंगा गंगा आहे आणि इथे भाविकांना जर यायचं असेल तर तुम्हाला मी खाली नंबर देतो, केदार सहाणे म्हणून हा नंबर तुम्हाला दिसेल आणि त्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. गंगेविषयी तुम्ही चौकशी करू शकता की गंगा आहे किंवा नाही, की अंतर्धान पावले, त्याविषयी तुम्ही माहिती विचारून तुम्ही गंगेवर येऊ शकता. तर मित्रांनो आता इथेच व्हिडिओ मी थांबवत आहे आणि पाहताय आता भाविकांची सुद्धा ये जा चालू झाली आहे चालू झाली आहे. आता अजूनही देखील भाविक येत आहेत बाहेरून, पाहताय आपण. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करून सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. आणि हे बघा आता आणखीन देखील भाविक येत आहेत. कारण राजापूरची गंगा ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, त्यामुळे अजूनही भाविक येत आहेत गंगेवर.
कॅमेरावाला.
दादा तुम्ही कुठून आलात?
आम्ही शिरूर पुणा,
शिरूर पुन्हा पुण्यावरून आले आहेत.
शिरूर तालुका,
अच्छा अच्छा. तर तुम्ही आज गंगेवर एवढ्या उशिरा आलात?
इथं मुक्कामाला होतो.
अच्छा, हां हां. कसं वाटलं आमचं कोकण?
भारी, एकदम भारी वाटलं.
Thank you, धन्यवाद. आणि तुमचं खूप खूप स्वागत आमच्या कोकणामध्ये.
महाकोकण या चॅनलनी गंगेची एवढी प्रसिद्धी केली आहे, तर त्याच्यामुळे तळागाळातील पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातली लोकं या गंगेला येऊन गेली.
हां.
जवळजवळ आता तीन महिने उलटून गेली तरी या माणसांचा ओघ काय थांबलेला नाही. तरी अजून पंधरा ते वीस दिवस गंगा राहील असा आम्हाला आत्मविश्वास वाटत असून राहिलेल्या लोकांनी या गंगेला भेट भेट द्यावी आणि या चॅनेलनी जी माहिती पुरवली त्याच्याबद्दल चॅनेलचे धन्यवाद.
तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि जे आपले नातेवाईक अजूनही यायचे आहेत, गंगातीर्थाचा लाभ घ्यायचा आहे, त्यांना देखील हा व्हिडिओ पाठवा आणि खाली नंबर असेल तो नंबरवर देखील त्यांना कॉन्टॅक्ट करायला सांगा, जेणेकरून गंगा अजून आहे की नाही ते देखील त्यांना कळेल. चला का
हा फुल आहे ना काका तिथे?
आहे हो. चला तर मित्रांनो व्हिडिओ आता इथे मी थांबवतो आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.